महावितरणचा शॉक, बिल भरूनही प्रकाशातील ग्राहक अंधारात, नोटीस न देता वीज कापल्याने संताप. प्रकाशा विशेष प्रतिनिधी. Mahavitran MSEB म्हणजे सर्वसामान्यांची सेवा नसून सर्वसामान्यांचा छळ करणारे केंद्र बनले आहे की काय, असा संतप्त सवाल प्रकाशा येथील एका घटनेवरून उपस्थित होत आहे. कोणतीही पूर्वसूचना न देता वीज कनेक्शन कापायचे आणि थकबाकी भरल्यानंतरही तासनतास ताटकळत ठेवायचे, असा महावितरणचा बोगस कारभार प्रकाशा परिसरात उघड झाला आहे. अंधेर नगरी चौपट राजा कारभार. मिळालेल्या माहितीनुसार, प्रकाशा येथील एका वीज ग्राहकाचे कनेक्शन महावितरणच्या पथकाने कोणतीही नोटीस न देता अचानक कापून टाकले. ग्राहकाने तत्परता दाखवत तातडीने थकीत बिलाचा भरणा केला. मात्र बिल भरल्याला 24 तास उलटूनही संबंधित विभागाच्या कर्मचाऱ्यांनी वीज जोडणी रिकनेक्शन दिली नाही. ग्राहकाने वारंवार संपर्क साधूनही अधिकाऱ्यांकडून केवळ उडवाउडवीची उत्तरे मिळत आहेत. डिजिटल इंडियाच्या गप्पा मारणारे प्रशासन एका बटनावर वीज जोडणी का देऊ शकत नाही, असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. नियमांची सर्रास पायमल्ली. भारतीय विद्युत कायद्यानुसार कोणत्याही ग्राहकाची वीज कापण्यापूर्वी 15 दिवस आधी लेखी नोटीस देणे अनिवार्य आहे. मात्र प्रकाशात महावितरणचे कर्मचारी स्वतःला कायद्यापेक्षा मोठे समजत असून कोणत्याही सूचना न देता थेट खांबावर चढून वायर कापण्याचे शौर्य गाजवत आहेत. या कारवाईमुळे ग्राहकाची समाजात नाहक मानहानी होत असून कर्मचाऱ्यांच्या अरेरावीमुळे संताप व्यक्त होत आहे. जनतेचा रोष आणि आंदोलनाचा इशारा. नोटीसचा पत्ता नाही. थकबाकीसाठी कोणतीही पूर्वकल्पना न देता कारवाई केल्याने संताप. आर्थिक भुर्दंड. वीज नसल्याने ग्राहकाचे घरगुती व कामाचे नुकसान झाले आहे, याची जबाबदारी कोण घेणार, असा प्रश्न विचारला जात आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष. या प्रकाराबाबत वरिष्ठ अभियंत्यांना माहिती देऊनही त्यांनी याकडे गांभीर्याने पाहिले नसल्याचे दिसून येते. महावितरणच्या या बोगळ आणि मगरूर कारभारामुळे ग्राहकांमध्ये संतापाची लाट आहे. तातडीने वीजपुरवठा पूर्ववत न झाल्यास महावितरण कार्यालयावर तीव्र आंदोलन छेडले जाईल, असे संकेत नागरिकांनी दिले आहेत. Emarathi News network.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.